उपकार सांगू मी काय, केले उपकार सांगू मी काय, केले उपकार सांगू मी काय, केले उपकार सांगू मी काय,
केले उपकार सांगू मी काय, केले उपकार सांगू मी काय, केले उपकार सांगू मी काय, केले उपकार सांगू मी
काय, सांगू मी काय, सांगू मी काय.
केले उपकार सांगू मी काय. विठाला विठाला विठाला. परभणीमध्ये ते बंडू पासन, वालूरमध्ये हे बंडू पासे महाराज आम्हाला ऐकावंच लागतंय. काही झालं तरी बंडू मामाचं ऐकावंच लागतंय. लहानपणापासून आम्ही बंडू मामानं म्हणायचं. पहिलं तर लहानपणी आम्ही बंडू मामा आले की पर्र घरात. बंडू मामा आले, बंडू मामा आले म्हणले हो घरामध्ये. लय दहशत आहे महाराज त्या माणसाची. मनानं बी चांगला आहे, पण मग पेल्यावर मग आपलं चांगलं राहत नाही. विठाला विठाला. हरिभक्त पारायण त्या ठिकाणी.